नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने महाविस्तार ॲप हे सर्व शेतकरी मित्रांसाठी लॉन्च केलेलं आहे. या ॲपमधून शेतकरी बाजारभाव तसेच विविध पिकांची जी माहिती आहे तर ती महाविस्तार ॲपमधून ते घेऊ शकतात. महत्त्वाचं म्हणजे महाविस्तार ॲप हे ए I app आहे आणि ए I related सर्व जी शेतीविषयक माहिती तर तुम्हाला महाविस्तार ॲपमध्ये बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीने महाविस्तार ॲप हा तुम्हाला वापरायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मी अशाच गव्हर्नमेंटच्या शेतीविषयक अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी आणत असतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर तुम्हाला तिथं महाविस्तार ॲप सर्च करायचा आहे. बघा, असा महाविस्तार ॲप ए आय असा लोगो जो असेल तो ॲपचा तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर ह्या ॲपला तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे. हा ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. मित्रांनो, ओपन केल्यानंतर त्याचं तिथं तुम्हाला तुमचं स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. इथं बघा, नोंदणीसाठी इथे क्लिक करा असा खाली तुम्हाला ऑप्शन दिसेल. नोंदणीसाठी क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा पासवर्ड टाकायचा आहे, पासवर्ड कन्फर्म करायचा आहे आणि जिल्हा, तालुका आणि तुमचं गाव कुठलं आहे एवढी सगळी माहिती तुम्हाला इथं भरून घ्यायची मित्रांनो. चला तर ही माहिती मी आता भरून घेतो. मित्रांनो, नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे आणि नोंदणी करताना तुम्ही जो पासवर्ड टाकला तो पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे मित्रांनो. आता लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला असा काही या ॲपचा इंटरफेस दिसणार आहे, ज्यात तुम्हाला इथं पीक सल्ले, एस एस ओ पी, त्यानंतर मुद्रा व आरोग्य पत्रिका इथं दिसणार आहे, त्यानंतर खत मात्रा गणक, त्यानंतर बदलत्या हवामानाचा अनुकूल शेती पद्धती, कीड व रोग, त्यानंतर बाजारभावसुद्धा तुम्हाला इथं दिसणार आहे मित्रांनो. चला तर एक एक फीचर या ॲपचा आपण आता जाणून घेऊया. पीक सल्ल्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे पिकाचा सल्ला हवा आहे, जे पीक तुम्ही तुमच्या शेतीमधून घेत असाल तर त्या पीकचा तुम्ही सल्ला घेऊ शकतात. उदाहरणार्थ इथं खरीप मकासाठी मी पीक सल्ला बघतो तर इथं आपल्याला पीकसाठी जी माहिती लागणार आहे तर ती संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली असेल मित्रांनो. बघा, मकासाठी पूर्व मशागत काय करावी लागते तर हे सगळी माहिती इथं आलेली आहे मित्रांनो. इथं तुम्ही वाचू शकता. त्यानंतर पीक उगवण, रोग अवस्था, पिकाची वाढीव अवस्था, कणसे सुटताना, दाणे चिकात असताना, त्यानंतर पीक काढताना काय काळजी घ्यावी ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दिसणार आहे. तर ए I generate ही माहिती असणार आहे मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी खरोखरच ही माहिती खूप चांगल्या पद्धतीने उपयोगी ठरणार आहे मित्रांनो. त्यानंतर थेट लाभ हस्तांतरण योजना म्हणजे गव्हर्नमेंटच्या ज्या ज्या योजना आहेत, डाय डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ज्या योजना आहेत तर त्या कोणकोणत्या योजना आहेत, महाडीबीटीच्या कोणकोणत्या योजना आहेत तर तुम्ही इथे क्लिक करून पाहू शकतात आणि अर्ज करण्यासाठी डायरेक्टली इथं क्लिक करून तुम्ही अर्जसुद्धा करू शकतात. इथं बघा, कृषी यांत्रिकरण आहे, फलोत्पादन आहे, सिंचन साधने सुविधा आहे, बियाणे, औषधे व खते, त्यानंतर सौर कुंपण, जेवढेही महाडीबीटी मार्फत योजना राबवल्या जातात तर त्या योजना तुम्हाला इथं दिसून येतील मित्रांनो.
तर अशा पद्धतीने या महाविस्तार ए आय ॲपमध्ये तुम्हाला एवढे फीचर असणार आहेत. त्यानंतर तुम्हाला कोणतेही एक पीक जे असतील पिकं इथं जोड जोडता येतील म्हटलं मित्रांनो, म्हणजे त्या पिकांची जी लेटेस्ट अपडेट असेल गव्हर्नमेंटकडून किंवा हवामान खात्याकडून, तर त्या पिकाबाबत जे ती लेटेस्ट अपडेट तुमच्या डायरेक्ट या ॲपच्या नोटिफिकेशन बारमध्ये येऊन जात जाईल. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला महाविस्तार ॲप वापरायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इतर बाजारभावसुद्धा ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे, कोणत्या याचा बाजारभाव बाजारभाव आता चालू आहे, कारण हा जो ॲप आहे तुमच्या डिस्ट्रिक्टच्या कृषी उत्पन्न बाजार समितीसोबत कनेक्ट असणार आहे मित्रांनो. त्यामुळे जे ॲक्युरेट भाव आहेत तर ते ॲक्युरेट भाव इथं तुम्हाला मिळणार आहेत. बघा इथं तुम्हाला ओनियनचे ला भाव दिसतील, त्यानंतर तूरचे भाव दिसतील, त्यानंतर बाजरी हायब्रिडचे भाव दिसणार आहेत मित्रांनो. तर लेटेस्ट अपडेट भाव इथं देण्यात आलेले. तर अशा पद्धतीने महाविस्तार ॲपमध्ये शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची जे फीचर्स आहेत ते देण्यात आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर बदलत्या हवामानानुसार अनुकूल शेती पद्धती कशी आहे, कीड व रोग या संपूर्ण माहिती तुम्ही या ॲपमधून पाहू शकता, जे जी तुम्हाला शेतीसाठी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो इथं बघा अवजारे बँकसुद्धा देण्यात आलेलं आहे. अवजारे बँकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अवजारांसोबत त्यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करून अवजारेसुद्धा घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने हेही तुम्हाला एक फीचर देण्यात आलेलं आहे. तुम्हाला कृषी रिलेटेड अवजारे घ्यायची असतील तर तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट नंबर देण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर अजून एक ऑप्शन आहे तो म्हणजे इथं बघा व्हिडिओचा सुद्धा ऑप्शन. तुम्हाला इथं व्हिडिओ बघूनही तुम्हाला शेतीमध्ये मदत होऊ शकेल, शेती कशा पद्धतीने करायची, कोणत्या गोष्टीला कशा पद्धतीने हे करायचं, तर याची संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे मित्रांनो. शेतकरी गट, पीक संरक्षण कसं करायचं, पीक लागवड पद्धतीचे बहात्तर व्हिडिओ आहेत, हवामान अनुकूल तंत्रज्ञानाचे बहात्तर व्हिडिओ आहे, मृदू व जलसंधारण विभागाचे चोवीस व्हिडिओ इथं देण्यात आले. त्यानंतर पशुपालनचे सुद्धा इथं व्हिडिओ आहे. त्यानंतर शेती शाळा कशी असते तर त्यासंबंधितही व्हिडिओ इथं देण्यात आलेले आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने महाविस्तार ॲपमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण जे फीचर आहेत तर देणे देण्यात आलेले आहेत मित्रांनो. या ॲपची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देऊन देणार आहेत, तिथे जाऊनही तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकतात. काही तुम्हाला डाऊट असेल ॲप वापरणार तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून तुम माझा पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. भेटूया.